नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल. आज आपण भूगोलाचा तिसरा व्हिडिओ बघणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील प्राकृतिक घटक हा कव्हर करायचा आहे. मित्रांनो, परवा झालेली एक्झाम आहे कंबाईनची एक्झाम, सर्वांनाच चांगली गेली असणार आहे. येणारी कंबाईन सीची एक्झाम आहे, त्याच्यासाठी तुम्ही तयारी करणं गरजेचं आहे. मग त्या रिगार्डिंग काही महत्त्वाचे भूगोलामधले असणारे पॉईंट असतील, आपल्याला ते लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपल्याला डिस्कस करायचं आहे. ज्याच्यामधला आजचा जो कंटेंट आपण निवडलेला आहे तो प्राकृतिक महाराष्ट्र आहे. प्रत्येक परीक्षेला सामोरे जात असताना या टॉपिकवरती दोन ते तीन क्वेश्चन हमखास असतात मित्रांनो. जशी कालची झालेली कंबाईन परीक्षा होती, त्या प-, परीक्षेच्या रिगार्डिंग तुम्हाला नदी खोऱ्याच्या रिगार्डिंग क्वेश्चन होता, त्याच्यानंतर घाटांच्या रिगार्डिंग क्वेश्चन होता. म्हणजे मित्रांनो, तुम्ही अभ्यास करत असाल आणि अभ्यास करत असताना पहिल्यांदा हे समजलं पाहिजे की तुमच्या इंडेक्समध्ये असे कोणते टॉपिक आहेत ज्याच्यावरती आयोग वारंवार क्वेश्चन विचारत आहे. म्हणजे हे जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला ते क्लिक करता येऊ शकतं की आपल्याला कोणकोणते टॉपिक आवर्जून करणं गरजेचं आहे. मग ते शेड्यूलमध्ये तुम्ही बसवू शकता. जसं की स्थान विस्तार टॉपिक असेल, हवामान टॉपिक आहे, नदी प्रणाली टॉपिक आहे, लोकसंख्या टॉपिक आहे, असे काही सिलेक्टिव्ह टॉपिक निघतील ज्याच्यावरती प्रत्येक वर्षी आयोग क्वेश्चन विचारत असतो हमखास. मग तुम्ही हे प्रत्येक विषयाला कनेक्ट करू शकता मित्रांनो, राईट. सो आपण तुमचा जास्त वेळ न घेता आपल्याला या टॉपिकमध्ये काय काय बघायचं आहे. जे पश्चिम किनारपट्टी, अर्थात तिला महाराष्ट्रामध्ये कोकण म्हटलं जातं. त्याच्यानंतर काय असणार आहे, पश्चिम घाट आहे, मग आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला सह्याद्री या नावानं संबोधलं जातं. आणि द्विकल्पीय पठारचा भाग असेल, अर्थात आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला महाराष्ट्र पठार, देश म्हणलं तर दख्खनचं पठार, अशा वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. मग हा टॉपिक निवडण्यामागचं प्रमुख रिझन मित्रांनो असं आहे की प्रत्येक परीक्षेला जसं मी तुम्हाला म्हटलं की क्वेश्चन असतातच. आता जवळपास या टॉपिकवरती दोनशे प्लस आयोगाने दहा वर्षात प्रश्न विचारलेले आहेत. किती म्हटलं मित्रांनो मी, दोनशे प्लस, बरोबर ना. मग हा टॉपिक डील करत असताना तुम्ही जसं म्हटलं की प्रिव्हियस क्वेश्चन पेपर बघा, पहिल्यांदा आयोगाची नेमकी डिमांड समजून घ्या. आणि ज्यावेळेला आयोगाची प्रॉपर डिमांड समजेल त्यावेळेला तुम्हाला असं समजेल की नेमकं आपल्याला कोणकोणते घटक केले पाहिजेत. नाही होतं काय, काही मुलं असं असतात की प्रिव्हियस क्वेश्चन पेपर बघत नाहीत, आयोगाचे झालेले मागील क्वेश्चन पेपर बघत नाहीत. त्याच्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम काय होतो, नेमका त्यांचा अभ्यास जो चालू असतो तो अभ्यास आणि आयोगाची नेमकी डिमांड ह्या दोघांचं तालमेल न बसल्यामुळे योग्य ते मार्क त्यांना मिळत नाहीत. मग अपेक्षा असते की खूप प्रचंड वाचलेलं आहे पण मार्कच मिळत नाहीत. मग हे प्रचंड जे वाचलेलं असतं ते कशाचं असतं, तुम्ही एखाद्या सब्जेक्टमध्ये पीएच डी केल्यासारखा अभ्यास करत असाल, तसं नको आहे. एक्झॅक्ट आपल्याला काय पाहिजे, कोणत्या घटकावरती आपल्याला जास्त काम करायचंय हे समजून घ्या, ओके. आणि त्याच्यातून तुमचा अभ्यासाचा प्लॅन तयार करा. मग जसं मी आता म्हटलं की या टॉपिकवरती दोनशे प्लस क्वेश्चन विचारलेत आयोगाने, मग सगळ्यात जास्त या टॉपिकमधल्या कोणत्या कंटेंटवरती विचारलेले आहेत, तर लक्षात ठेवायचं सह्याद्रीवरती. जवळपास पंच्याण्णव प्लस क्वेश्चन आयोगाने या सह्याद्री या पॉईंटवरती विचारलेले आहेत. बघा मित्रांनो, आपल्याला समजलं तीन पॉईंट. मग थोडंसं टॉपिक समजलं तर टॉपिकमधले आतले कंटेंट पण थोडंसं डिकोड करायचे, ओके. मग त्या अर्थानं सह्याद्रीवरती आतापर्यंत आयोगाने किती क्वेश्चन विचारले आहेत, पंच्याण्णव क्वेश्चन विचारलं. या सह्याद्रीमध्ये काय येतं, सह्याद्री असेल, सह्याद्रीची प्रमुख माहिती, सह्याद्रीच्या उपरांगा असेल, मग सह्याद्रीच्या उपरांगावरती आतापर्यंत आयोगाने तेवीस क्वेश्चन विचारलेले आहेत. त्याच्यानंतर असणारे सह्याद्री घाट आहेत, घाटावरती आतापर्यंत आयोगाने एकवीस क्वेश्चन विचारलेले आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट शिखर येतात, शिखरांच्यावरती आतापर्यंत आयोगाने टोटली सतरा क्वेश्चन विचारलेले आहेत. म्हणजे पठार असतील, असं जर तुम्ही डिकोड करत गेला असाल तर तुम्हाला एक्झॅक्ट समजतं की तुम्हाला करायचं काय आहे. खूप प्रचंड अभ्यास तर करायचाच नाही, पण आपल्याला जो अभ्यास करायचा तो इफेक्टिव्ह करायचा असेल तर तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चन पेपर बघा मित्रांनो. चला, तुमचा जास्त न वेळ घेता मी डिरेक्टली मेन पॉईंटकडे येत आहे. पहिला पॉईंट आपल्याला बघायचा आहे कोकण. आता जे आपली लेक्चर सिरीज चालू आहे त्याच्यामध्ये मी पूर्णपणे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. मोठं लेक्चर आहे, पण जे आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे त्याच्यामध्ये पूर्ण सांगता येत नाही. ओके, थोडीशी लिमिटेशन पण आहेत, पण आपल्या लेक्चरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण कंप्लीट केलेल्या आहेत. बघा आता थोडंसं आपण एक्सप्लेनेशन करू, ज्याच्यामध्ये कोकण आहे. आता कोकण म्हटलं की कोकणाचा विस्तार आला, कोकणाचं हवामान आलं, कोकणाची काय असणार आहेत पारंपरिक जी नावं असतील किंवा इतर नावं असतील, कोकणाची निर्मिती, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतील. आता कोकणाची निर्मिती ही प्रस्तरभंगामुळे झाल्या सर्वांनाच माहीत आहे, बरोबर ना. सेकंड गोष्ट, कोकणाचं नाव कोकण किनारपट्टी आहेच, बरोबर. त्याच्यानंतर रिया प्रकारची किनारपट्टी, दंतूर किनारपट्टी अशा वेगवेगळ्या नावानं कोकणाला ओळखलं जातं. तसंच परशुरामाची भूमी देखील म्हणून कोकणाला ओळखलं जातं, बरोबर ना. मग या कोकणाचा विस्तार कुठून झालेला आहे, तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, विस्तार कुठून म्हटलं की पालघर जिल्ह्यातील बोर्डी तळासरी, काय लक्षात ठेवा, पालघर जिल्ह्यातलं बोर्डी तळासरी इथून स्टार्ट होतं. इथं दमनगंगेचं खोर आहे, कुठलं, दमनगंगा, इथून स्टार्ट ते खाली तेरेखोलच्या नदीपर्यंत, सिंधुदुर्ग जिल्हा, तेरेखोलची खाडी, तेरेखोलची नदी लक्षात ठेवायचं. उत्तर दक्षिण हा कोकणाचा विस्तार झालेला आहे. म्हणजे उत्तरेचं टोक समजलं, पालघर जिल्ह्यातील बोर्डी तळासरी दमनगंगेच्या खोऱ्यापासून दक्षिणेचं टोक तेरेखोलच्या खाडीपर्यंत कोकणाचा उत्तर दक्षिण जो विस्तार आहे हा उत्तर दक्षिण विस्तार पाचशे साठ किलोमीटरचा आहे मित्रांनो. किती किलोमीटरचा आहे? पाचशे साठ किलोमीटरचा. ओके, आता ही जी लांबी मोजली मित्रांनो ती सरळ मोजलेली आहे, सरळ म्हणजे सरळ गोळी मारल्यासारखं. लांबी नेहमी लांबी आणि रुंदी ही सरळ मोजली जाते आणि किनारपट्टी असेल आणि सीमा असेल ती झिगझॅग स्वरूपात मोजली जाते, म्हणजे नागमोडी स्वरूपात, आत गेलेलं बाहेर गेलेलं. आता जसं की या कोकणाला जो समुद्र किनारा लागलेला आहे तो किती लागलेला आहे, सातशे वीस. आपण मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, बरोबर ना. सातशे वीस सात जिल्ह्यांना आणि अठ्ठावीस तालुक्यांना आपण बोललो होतो मागच्या लेक्चरमध्ये, राईट. मग आता याच्यामध्ये बघा उत्तर दक्षिण कोकणाची लांबी किती, तर पाचशे साठ किलोमीटर. स्टार्टिंग कुठला पॉईंट आहे, पालघर जिल्ह्यातील बोर्डी तळासरी, तिथून स्टार्ट एंड पॉईंट तेरेखोलच्या खाडीपर्यंत कोकणाचा उत्तर दक्षिण विस्तार झालेला आहे. अशा या कोकणाचं हवामान उष्ण आणि दमट आहे मित्रांनो. हवामान कसं आहे इथं, उष्ण आणि दमट आहे. आर्द्रतेचं प्रमाण जवळपास पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत बघायला मिळतं. आता दुसरा मुद्दा, लांबी बघितली, या कोकणाची रुंदी. आता बघा रुंदी म्हटलं की कोकणाची रुंदी किती आहे, बावन्न ते साठ किलोमीटर.
हा आयोगाचा एक प्रश्न आला होता मित्रांनो, आयोगाने हे उत्तर दिलेलं आहे बावन्न ते साठ. काही बुकमध्ये तीस ते साठ किलोमीटर बघायला मिळेल सरासरी, पण आयोगाने उत्तर किती दिलेलं आहे मित्रांनो, बावन्न ते साठ. मग हे स्केल लक्षात ठेवा. हम्म सेकंड मुद्दा, सर्वात जास्त कोकण म्हणजे आता कोक म्हणजे कोकणाची रुंदी कुठं असेल तर इथं लक्षात ठेवायचं. बघा इथं तुम्हाला जास्त दिसत आहे, इथं शंभर किलोमीटर आहे. म्हणजे वसई ते हरिश्चंद्रगड उल्हास नदीच्या खोऱ्यामध्ये इथं कोकणाची रुंदी किती आहे सर्वात जास्त, म्हणजे शंभर किलोमीटर पर्यंत बघायला मिळते. आणि सर्वात कमी रुंदी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यात रांगणा किल्ल्याच्या पार्श्वभूमीजवळ याची चाळीस किलोमीटर पर्यंत रुंदी पाहायला मिळते. मग आता कोकणाची रुंदी बघितली बावन्न ते साठ सरासरी, सर्वात जास्त वसई ते हरिश्चंद्रगड उल्हास नदीच्या खोऱ्यामध्ये शंभर किलोमीटर, सर्वात कमी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ तालुक्यात रांगणा किल्ल्याच्या पार्श्वभूमीजवळ चाळीस किलोमीटर पर्यंत. समजलं मित्रांनो इथपर्यंत? उत्तर दक्षिण लांबी पूर्व पश्चिम आपण बघितलेलं, आता दोन्ही गोष्टी कव्हर केल्या. आता या कोकणाचे हुबे दोन भाग पडतात. पहिला भाग जो पडतो इकडला समुद्राला लागून, अरबी समुद्र आहे, अरबी समुद्राला लागून असणारा भाग आहे इथं खलाटी. काय मित्रांनो इथं लक्षात ठेवायचं, खलाटी. आणि सह्याद्रीला जो लागून भाग आहे तो वलाटी. आता खलाटीमध्ये काय, खाजणे, भूरूपे, वाळूची दिंडे, मैदानी प्रदेश, दलदलयुक्त मृदा असेल, बरोबर ना, त्याचबरोबर खाड्यांचा भाग असेल, या सगळ्यांचा समावेश कुठं होतो, खलाटी भागामध्ये. तसंच काय असणार आहे आपल्याला समुद्राच्या काठाला, समुद्राचं पाणी जिथं खाड्यांचा भाग आहे तिथं आपल्याला वनस्पती म्हणजे कुठल्या खारखच्च वनस्पती पण बघायला मिळतील. जवळपास एकोणीस प्रकारच्या वनस्पती आहे, चिंपी, काजळी, मरांडी, तिवारी, आंबेटे असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथं तुम्हाला बघायला मिळतील. मग खलाटी भाग आहे, या खलाटी भागाची समुद्र सपाटीपासून उंची आहे ती किती आहे मित्रांनो बघा, लक्षात ठेवायचं नऊ ते पंधरा मीटर. किती, नऊ ते पंधरा मीटर पर्यंत. आणि त्याच्यानंतर बघा वलाटी आहे, वलाटी. ओके, आता काही ठिकाणी इथं पाच ते असं पण म्हटलं जातं, नऊ ते पंधरा मीटर पण असं म्हटलं जातं. ओके, त्याच्यामध्ये बघा दुसरा भाग येतो वलाटी. वलाटीची दोनशे ते तीनशे मीटर समुद्रापासून उंची आहे, समुद्र सपाटीपासून कुठे दोनशे ते तीनशे. वलाटीमध्ये काय येतं, वेगानं वाहणाऱ्या नद्या, दऱ्याखोऱ्यांचा भाग असेल, त्याच्यानंतर काय असणार आहे डोंगराळ भाग आहे, सदाहरित वने, निम सदाहरित वने, हा सगळा भाग येतो. मग खलाटीचे आणि वलाटीचे समुद्र सपाटीपासून उंची पाच ते तीनशे मीटर असं संबोधलं जातं मित्रांनो. ओके, इथं नऊ ते सांगितलं, इथं पाच पण कधी कन्सिडर केलं जातं. ओके, मग इथं पाच ते तीनशे मीटर खलाटी आणि वलाटीची समुद्र सपाटीपासून उंची. हे कोकणाचे पर्टिक्युलर झाले हुबे दोन भाग. खलाटी लागून आहे कुणाला, अरबी समुद्राला, वलाटी लागून कुणाला आहे, सह्याद्री पर्वतरांगाला. राहील लक्षात तुमच्या. मग आता झालं बघा कोकणाचे हुबे दोन भाग, पण कोकणाचे आडवे दोन भाग केलेले आहेत मित्रांनो. किती आडवे, म्हणजे याच्यामध्ये काय केलं बघा, एक पहिला भाग केला उत्तर कोकण, आणि दुसरा भाग केला काय मित्रांनो? दक्षिण कोकण. ओके, आता हे उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण हे कोकणाचे दोन उपविभाग झाले म्हणायचं. सावित्री नदी, लक्षात ठेवायची नदी कोणती? सावित्री नदी, सावित्री नदी आणि बानकोटची खाडी. कोणती खाडी मित्रांनो? सावित्री नदी आणि बानकोटची खाडी. याच्यामुळे कोकणाचे दोन भाग झाले, उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण. आता उत्तर कोकणमध्ये पर्टिक्युलर किती जिल्हे येतील? तर उत्तर कोकणमध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. एक पालघर जिल्हा, दुसरा ठाणे जिल्हा, मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि रायगड असे पाच जिल्हे बघायला मिळतील. हम्म सेकंड मग दक्षिण कोकण असेल, दक्षिण कोकणमध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे दक्षिण कोकणमध्ये दोन जिल्हे बघायला मिळतील पर्टिक्युलर. आता उत्तर कोकण हा औद्योगिकदृष्ट्या प्रगत आहे, लक्षात ठेवायचं. मग इथं तुम्हाला काय असणार आहे, टेक्निकली आता बघितलं तर कंपन्या बघायला मिळतील, शिक्षण संस्था आपल्याला बघायला मिळतील, ओके, I T park बघायला मिळतील, म्हणजे इंडस्ट्रियल एरिया बघायला मिळतील. हा उत्तर कोकणामध्ये अपारंपरिक व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे आणि डेव्हलप एरिया बघायला मिळतो उत्तर कोकण. सेकंड गोष्ट, दक्षिण कोकणमध्ये काय असणार आहे, पारंपरिक व्यवसाय करतात, म्हणजे काय, मासेमारी करणे असेल, शेती करणे असेल, फळशेती मोठ्या प्रमाणात चालते, त्याच्यानंतर बंदर विकास असेल, ओके, या रिगार्डिंग कोकणामध्ये काय असणार आहेत, पारंपरिक व्यवसाय असणार आहेत, अपारंपरिक उत्तर कोकणामध्ये बघायला मिळतील. दक्षिण कोकणामधली जी मृदा असणार आहे ती जांबी मृदा बघायला मिळणार आहे, उत्तर कोकणामधली मृदा असणार आहे तांबडी मृदा बघायला मिळते. ओके मित्रांनो, काही लोक लोकांच्या मनात असं आहे की कोकणामध्ये म्हटलं की जांबीच सगळी मृदा येत्या, तर दक्षिण कोकणामध्ये जांबी मृदा, उत्तर कोकणामध्ये तांबडी मृदा. आणि कोकणाचा जो उत्तर दक्षिण चिंचोळा पट्टा आहे, जो अरबी समुद्राला कनेक्ट आहे, इथं गाळाची मृदा, दलदलीची मृदा बघायला मिळणार. कुठली बघायला मिळणार आहे? दलदलीची मृदा. म्हणजे एका कोकणामध्ये तीन प्रकारची मृदा बघायला मिळते. एक दलदलीची मृदा असणार आहे, सेकंड उत्तर कोकणामध्ये तांबडी मृदा असणार आहे, थर्ड दक्षिण कोकणामध्ये जांबी मृदा बघायला मिळते. ओके, समजले इथपर्यंत? तसंच बघा मित्रांनो, उत्तर कोकणामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचं जर प्रमाण पाहिलं तर दक्षिण कोकणामध्ये पाऊस जो पडतो तो अडीचशे ते तीनशे सेंटीमीटर आहे. किती? अडीचशे ते तीनशे सेंटीमीटर, म्हणजे हे दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण झालं. आणि उत्तर कोकणामध्ये दीडशे ते दोनशे सेंटीमीटर इतका पाऊस आपल्याला बघायला मिळतो. याचा अर्थ दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे तुलनेने कुणाच्या? उत्तर कोकणाच्या, लक्षात ठेवायचं. मग कोकणामध्ये अवरेज सरासरी पाऊस किती सेंटीमीटर पाऊस पडतो? तर तीनशे सेंटीमीटर पाऊस पडतो. आता हा कोकणातला जो पाऊस पडतो तो उभा सरळ पाऊस असतो, म्हणून या कोकणातल्या पाऊस पडणाऱ्या जे पावसाचा प्रकार आहे त्याला काय म्हणलं तर आरोह प्रकाराचा पाऊस म्हणला तर. काय म्हणायचं मित्रांनो याला? आरोह प्रकाराचा पाऊस कुठं पडतो? कोकणामध्ये. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं कोकण आहे, कोकणाचे दोन भाग केले, खलाटी वलाटी. त्याच्यानंतर सह्याद्री पर्वतरांग येते. प्राकृतिक दृष्ट्या आपण बघितलं तर सह्याद्री पर्वतरांगेचे पण दोन भाग करायचे, एक पश्चिम सह्याद्री, दुसरा पूर्व सह्याद्री. परत महाराष्ट्र पठारामध्ये गेला असा तर महाराष्ट्र पठारामध्ये पण त्याचे दोन भाग करायचे, एक पश्चिम महाराष्ट्र पठार आणि एक पूर्व महाराष्ट्र पठार. मग कोकणामध्ये पाऊस किती पडतो? तर कोकणामध्ये तीनशे सेंटीमीटर पाऊस पडतो. आता नैऋत्य मोसमी वारं जे येतं ते कोकण किनारपट्टीला काय येऊन आदळतं, तिथून ते ढग, बाष्पाचे ढग असतात, ते काय करतात, कोकणातून पलायन करतात.
कुठं तटणार आहेत तर सह्याद्री पर्वतरांगाला तटतात. मग सह्याद्री पर्वतरांगाचा भाग कोणता असणार आहे? पश्चिमेचा भाग. इथं तटतात. हे ढग तटल्यामुळे ढगांना पुढे जाण्यासाठी काय मिळत नाही, मार्ग मिळत नाही. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ते तटून राहतात. मग ही प्रोसेस जी आहे ते हवामान टॉपिकमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे, कशा प्रकारचे ढगातून जलवाष्प खाली पडणार आहेत, बरोबर ना. आता इथं पश्चिमेला ढग तटल्यामुळे काय होतं, सह्याद्रीचा जो पश्चिमेचा भाग असेल अर्थात कोण असणार आहे, कोकण असणार आहे, हा पूर्णपणे ढगांच्या छताखाली येतो. मग सह्याद्रीच्या पश्चिम भागावरती जो पाऊस पडतो तो प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो, कारण अडथळा निर्माण झालेला ना. आणि सेकंड मुद्दा इथं काय असणार आहे तर सह्याद्रीच्या पश्चिम भागावरती सहाशे सेंटीमीटर पाऊस पडतो. आता इथं जलबाष्प कमी झाल्यामुळे ते ढग थोडंसं पुढे जातात आणि सह्याद्रीच्या पूर्व उतारावरती त्याचा फटका बसतो. मग इथं पाऊस पडतो तीस ते साठ सेंटीमीटर. ओके, तिथून पुढे ते ढग पलायन करतात. महाराष्ट्र पठारावरती गेल्यानंतर मग महाराष्ट्र पठाराच्या पश्चिम भागामध्ये सत्तर ते ऐंशी सेंटीमीटर पाऊस पडतात आणि त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर कुठं जाणार आहेत, पूर्वेकडील सकल प्रदेशामध्ये महाराष्ट्र पठाराचा असणार आहे. ओके, तिथं पाऊस वाढतो, दीडशे ते दोनशे सेंटीमीटर इतका पाऊस पडतो. म्हणजे सरासरी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक प्रदेशानुसार वेगवेगळ्या प्रकारचा पाऊस पडतो. मग याचा सरासरी महाराष्ट्रात किती सेंटीमीटर पाऊस पडतो तर लक्षात ठेवा एकशे एकोणीस पॉईंट सात सेंटीमीटर इतका महाराष्ट्रात पाऊस पडतो. समजते मित्रांनो तुम्हाला? ओके, मग आता थोडंसं आपण कोकणाकडे रिटर्न यायचं. कोकणामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो तर आरोह प्रकाराचा पाऊस पडतो. आता लक्षात ठेवा दुसरा मुद्दा, इथं जांभी मृदा बघायला मिळते. जांभ्या मृदेची सच्छिद्रता जास्त असल्यामुळे पाणी शोषलं जातं मित्रांनो, लक्षात ठेवायचं. आणि ज्या ज्या भागामध्ये अडीचशे सेंटीमीटर दोनशे सेंटीमीटरपेक्षा अभाव जास्त पाऊस पडत असेल तर त्यावेळेला काय होतं तर त्या मृदेमधलं जे पोषक घटक असतात अर्थात सेंद्रिय पदार्थ असतात ते काय होतात, कमी होतात आणि त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण हे जास्त राहतं आणि लोहाचं प्रमाण जास्त राहिल्यामुळे त्या मृदेला जांभा तांबडा रंग प्राप्त झालेला आपल्याला विशेषतः बघायला मिळतो. आणि या जांभ्या मृदेमध्ये बॉक्साईट खाणी ह्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळतील, बरोबर ना. मग दुसरा मुद्दा मित्रांनो दक्षिण कोकणाच्या रिगार्डिंग सांगितलेला आहे. इथं आपल्याला काय असणार आहे, पावसाचं प्रमाण सांगितलं. दक्षिण कोकण हा ओबडधोबड खडकाळ असा भाग बघायला मिळतो, उंचवट्याचा भाग बघायला मिळतो. पण उत्तर कोकण जर तुम्ही पाहिलं तर हा सपाट प्रदेशाचा भाग बघायला मिळतो. समजलं मित्रांनो? उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण या दोघांची आपण तुलना केलेली आहे. मग पावसाचं प्रमाण असेल, मृदेचं प्रमाण असेल. ओके, आता लोकसंख्येने जर भाग बघितला तर उत्तर कोकणामध्ये लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे, बरोबर ना. पण तेवढंच स्त्रियांचं लिंग गुणोत्तर प्रमाण जर बघितलं तर कमी राहतं. पण दक्षिण कोकणामध्ये लोकसंख्या ही कमी प्रमाणात आहे, पण लिंग गुणोत्तरमध्ये दक्षिण कोकण अग्रगण्य आहे. ज्याच्यामध्ये लिंग गुणोत्तर आपण जर पाहिलं तर एक हजार पुरुषांच्या मागे असणारं स्त्रियांचं प्रमाण म्हणजेच अर्थात लिंग गुणोत्तर राहतं. ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपला असणारा जिल्हा रत्नागिरी जिल्हा आहे, ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महिलांचं प्रमाण आहे दर पुरुषांच्या मागे अकराशे बावीस, लक्षात ठेवा. हे प्रमाण सांगत आहे मी तुम्हाला दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, राहील लक्षात तुमच्या. ओके, मग आता आपण कोकण बघितला. कोकणातील हवामान उष्ण आणि दमट आहे. कोकणाला लागलेला अरबी समुद्र आहे, ह्याच्यामुळे कोकणामध्ये खारे वारे आणि मतले वारे असे दोन प्रकारचे वारे पण वाहत असतं, बरोबर ना. तिसरा मुद्दा सांगितलं, कोकणामध्ये आर्द्रतेचं प्रमाण जवळपास पंच्याऐंशी टक्के आहे. कोकणामध्ये जी मृदा आहे ही इतर शेतीसाठी म्हणजे प्रमुख पिकं जर बघितले तर भात आणि नाचणी ही प्रमुख पिकं आहेत, पर इतर पिकांच्या दृष्टिकोनातून ही मृदा जास्त पोषक नसल्यामुळे कोकणातील लोकांनी इथं फळ शेतीमध्ये नाविन्य प्राप्त केलेलं आहे.
ज्याच्यामध्ये काय असणार आहे, आंब्याची शेती असेल, काजू असेल, फणस असेल, नारळ असेल, सुपारी असेल, अशा विविध प्रकारचे फळशेती मोठ्या प्रमाणात विकसित आहेत. आणि त्याच्यामधला हापूस आंबा असेल, हा महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे तर जागतिक व्यापारपेठमध्ये भारताला पैसा मिळवून देणारा पीक ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं, आंबा, हापूस आंबा म्हणत आहे. मग त्याच्यामध्ये या शेतीच्या साठी आपण बघितलं तर विशेषतः कोकणामध्ये जी शेती आहे ही पायऱ्या पायऱ्यांची, टप्प्याटप्प्यांची आणि ओपेनची शेती बघायला मिळते, म्हणजे सलग पट्ट्यामध्ये कोकणातली शेती नाही आहे. मग या शेतीच्यासाठी कोणता बैल यूज केला जातो शेतीच्या कामासाठी, तर मित्रांनो लक्षात ठेवा, डांगी बैलाचा यूज केला जातो. कोणत्या बैलाचा यूज केला जातो? डांगी बैल. आता ही गायींच्या जातीमध्ये आपण गायींचे किती प्रकार बघतो, तर गायींचे जवळपास सव्वीस प्रकार गायींच्या जाती आहेत. किती प्रकारच्या? सव्वीस. त्याच्यामध्ये वशिंडधारी आणि वशिंडरहित. वशिंडमध्ये मानेचे तो उंचवट असतो त्याला वशिंड म्हटलं जातं. ओके, सव्वीस प्रकारच्या गायी आहेत, सोळा प्रकारच्या मित्रांनो म्हैशी लक्षात ठेवा. मग याच्यामध्ये सव्वीस प्रकार गायीमधले डांगी, खिलारी वगैरे आपण बघितलं, नाव ऐकलं ती, त्यातलं डांगी बैल आहे. ह्या डांगी बैल का असतो इथं, कारण याची रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे, वजनाला हलका आहे, त्वचा तेलकट आहे. कारण जिथं जिथं पाऊस जास्त पडतो तिथं तिथं रोगराई पसरण्याचं प्रमाण जास्त असतात, बरोबर ना. मग जनावर आजारी पडू शकतात, आजारी पडल्यानंतर त्यांचा मृत्यू होऊ शकतो, बरोबर ना. मग याच्यामध्ये अशा ठिकाणी बैल कोणता वापरला जातो? डांगी बैल वापरतो. आणि कोकणामध्ये शेळीची एक जात प्रसिद्ध आहे, कोकण कन्या शेळीची जात आहे. जसं आता गायींच्या सव्वीस प्रकारच्या जाती सांगितल्या, म्हशीच्या तुम्हाला सोळा प्रकारच्या जाती सांगितल्या, तशा शेळ्यांच्या तेवीस प्रकारच्या शेळ्यांच्या जाती आहेत. मेंढ्यांच्या एकोणचाळीस प्रकार मेंढ्यांच्या जाती आपल्याला बघायला मिळतील. मग इथं कोकण कन्या शेळीची जात आहे, त्याची तिचीही रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे, त्याच्यामुळे ती इथं तग धरून जिवंत राहू शकते. इथं झालं शेतीच्या रिगार्डिंग, त्याच्यानंतर डांगी बैलाच्या रिगार्डिंग. आता डांगी बैलाचं पैदास केंद्र कुठं असेल तर नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. काय म्हणलं मी, नाशिक जिल्ह्यामध्ये काय असणार आहे, इगतपुरी या ठिकाणी या डांगी बैलाचं पैदास केंद्र आहे. मग आता कोकणाच्या रिगार्डिंग आपण महत्त्वाचे मुद्दे बघितले, कोकणाचा विस्तार बघितला, त्याच्यानंतर काय असणार आहे, कोकणाची इतर माहिती असणार आहे. कोकणाचे दोन भाग बघितले, एक उत्तर कोकण, दुसरा दक्षिण कोकण. हुबे दोन भाग बघितले, एक खलाटी, दुसरा वलाटी. भौगोलिक माहिती बघितली. आता तिसरा मुद्दा मित्रांनो इथं लक्षात ठेवायचं, कोकण. कोकण आहे इथं नद्यांच्या सीमेनुसार कोकणाचे तीन भाग केलेले आहेत, एक उत्तर कोकण, दुसरा मध्य कोकण आणि तिसरा काय असणार आहे, दक्षिण कोकण. मग लक्षात ठेवा, उत्तर कोकण असेल, आता कोकणामध्ये तशा चाळीस नद्या येतात, पण त्यामधील सव्वीस नद्या ह्या जास्त महत्वाच्या आहेत. कोकणामध्ये किती नद्या येतात, चाळीस नद्या आहेत. त्या चाळीस पैकी किती नद्या मित्रांनो लक्षात ठेवायचं, सव्वीस नद्या ह्या जास्त महत्वाच्या आपल्याला विशेषतः बघायला मिळतील. मग उत्तर कोकणमध्ये आठ नद्या येतात, दमणगंगा, वरोली, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास. किती झाल्या मित्रांनो, आठ नद्या झाल्या. ओके, काय काय सांगा, रिपीट करा बघा. दमणगंगा, वरोली, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, काळू, उल्हास. सेकंड आला मध्य कोकण, पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, काळ, भोगावती, सावित्री, भारजा, जोग, वशिष्ठी, जगबुडी, शास्त्री, बाव अशा बारा नद्या. हम्म दक्षिण कोकण, त्याच्यानंतर बघा काजळी, मुचकुंदी, काजवी, आचरा, कर्ली आणि तेरेखोल अशा मित्रांनो मी तुम्हाला सव्वीस नद्यांची नावं सांगितली आहेत उत्तर दक्षिण क्रमाने. मग ह्याच्या रिगार्डिंग क्वेश्चन असणार आहे, उत्तर कोकणातल्या नद्यांचा उत्तर दक्षिण क्रम लावा, मध्य कोकणातल्या नद्यांचा उत्तर दक्षिण क्रम लावा. मग यातले चार कोणत्याही देऊ शकतात आणि दक्षिण कोकणातल्या नद्यांचा उत्तर दक्षिण क्रम लावा, मग चार कोणत्या देऊ शकतात. आणि किंवा असाही क्वेश्चन असणार आहे की उत्तर ते दक्षिण म्हणजे कोकणातल्या नद्यांचा काय असणार आहे, चार नद्या देतील, उत्तर दक्षिण क्रम लावा, मग टोटली ऑल ह्याच्यात इन्क्लूड केला असणार आहे. म्हणून कोकणाच्या मृदेच्या रिगार्डिंग लक्षात ठेवा, कोकणाची लांबी असेल, त्याच्यानंतर कोकणाचा विभाग असेल, सावित्री नदी सांगितली आहे, बानकोटची खाडी सांगितली आहे, विस्तार सांगितलाय, म्हणजे लाईन टू लाईन हे स्केल तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो. राहील लक्षात. मग आपण स्लॉटिंग जे केलेलं आहे, ज्यावेळेला मी नद्यांची नावं सांगत आहे त्यावेळेला तुम्ही तो व्हिडिओ पॉज करा, व्हिडिओ पॉज करून ते ऐका, बरोबर ना. आणि त्याच्यानंतर काय करा, थोडंसं एक पाच दहा मिनिटं गुणगुणण्याचा प्रयत्न करा, ऑटोमॅटिकली तुमच्याही लक्षात राहू शकतं. ओके, तर कोकणाच्या रिगार्डिंग असणारी माहिती आपण डिटेलमध्ये बघितलेली आहे. मग आता प्रस्तरभंग म्हणजे काय असणार आहे, दंतूर किनारपट्टा म्हणजे काय असणार. आता प्रस्तरभंग म्हणजे काय, दोन प्लेट आहेत, बरोबर ना. आता प्लेट असतात, बरोबर, ह्या दोन प्लेट आहेत, ह्या दोन प्लेटमध्ये एकमेकाकडे येण्याची जी प्लेटची मुवमेंट असते, आता सपोज ही जाड प्लेट आहे, ही हलकी प्लेट आहे, राईट. आता ही एकमेकाकडे येण्याची जी मुवमेंट चालू आहे, बरोबर ना, ह्याला अभिसारी क्रिया म्हणतात. अभिसारी क्रियामध्ये काय होतात, उंचवटे, पर्वतरांगा, टेकड्या निर्माण होत असतात. दोन प्लेट एकमेकापासून लांब जाणे, ह्याला अपसारी क्रिया म्हणतात. मध्ये भेग पडते, त्या भेगातून लाव्हारस वरती येतो, स्त्रावला जातो, पठारांची निर्मिती होत्या. आणि ज्यावेळेस दोन प्लेट एकमेकाला घासत आहेत, एक तोंड तुमच्याकडे, एक तोंड माझ्याकडे, ह्यावेळेला प्लेटला तडे जातात आणि प्लेट थोडीशी खाली खचते. ओके, मग प्लेट एकमेकापासून लांब जात नाही, पण एकमेकाला घासल्यामुळे तडे जातात असतात, थोडीशी खाली खचते. या प्रकारालाच मित्रांनो काय म्हणायचं, प्रस्तरभंग म्हणायचं. अशाच प्रकारे या कोकणाची काय झालेली निर्मिती झालेली आहे. दंतूर किनारपट्टी म्हणजे काय असतं मित्रांनो, कोकण किनारपट्टी ही सरळ रेषेत नसल्यामुळे ठिकठिकाणी थोडीशी वक्राकार आहे, बरोबर ना. म्हणजे आता बघा फॉर एक्झाम्पल अशी बाहेर गेलेली आहे, ही पावसात म्हणजे आता ही सपोज समजा आता इथं हा भाग आहे, पोर्शन आत घुसलेला आहे, थोडासा परत इकडे आत घुसलेला आहे, म्हणजे काही पोर्शन जमिनीचा समुद्रात घुसलेला आहे, तीन साईडनं पाणी आहे, पुन्हा समुद्र जमिनीत घुसलेला आहे, तीन साईडनं जमीन आहे, म्हणजे ती सरळ न नसता ठिकठिकाणी वक्राकार स्वरूपाचे, या वक्राकार स्वरूपाच्या किनारपट्टीस ओके काय म्हणलं तर, तर दंतूर प्रकारची किनारपट्टी असं म्हणलं जातं, लक्षात ठेवायचं. राहिलं लक्षात. आता रिया प्रकारची किनारपट्टी म्हणजे काय असणार, कोकणामध्ये आपल्या ज्या नद्या येतात उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रमाने सलग सह्याद्री पर्वतात उगम पावतात आणि त्या पश्चिमेकडे येत असतात, लक्षात ठेवायचं. कोकणातल्या नद्या ह्या आकूड आहेत, वेगवान आहेत, कमी लांबीच्या आहेत, राईट. मग ह्या एकसारख्या सलग पट्ट्यामध्ये कुणाला येऊन मिळतात, अरबी समुद्राला मिळतात. अरबी समुद्राला मिळत असताना तिथला जो भाग खणून काढतात आणि खणून काढल्यानंतर जी क्रिया घडते, जो प्रदेश बनतो, त्या प्रदेशालाच रिया प्रकारची किनारपट्टी असं म्हटलं जातं. आता परशुरामाची भूमी असंही उल्लेख केला जातो. का म्हटलं जातं मित्रांनो, कारण असं म्हटलं जातं, दंतकथा फेमस आहे, आता तुम्ही सौदी सरांच्या पुस्तकामध्ये पण वाचलं असेल मित्रांनो, की परशुरामाने सह्याद्री पर्वतात उभारून काय केलं होतं, कोकणामध्ये अरबी समुद्रामध्ये बाण मारला होता.
आणि समुद्राला मागं हटण्याची विनंती केली होती. जिथपर्यंत बाण मारला होता तिथपर्यंत समुद्र मागं सरला, अशीही तिथं कथा फेमस आहे, पुस्तकात तुम्ही वाचला असेल. मग याच्यामुळे कोकणाच्या भूमीला परशुरामाची भूमी देखील असं संबोधलं जातं. समजलं मित्रांनो? आपण इथं थोडक्यात एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, लेक्चरमध्ये ह्याचं अजूनही डिटेल एक्सप्लेनेशन होतं. ओके, मग पुढचा मुद्दा आपण डिस्कस करू थोडासा. बघा कोकणाच्या रिगार्डिंग असणारा, जसं बघा आता कोकण आहे आणि या कोकणामध्ये खाड्यांचं प्रमाण आहे, बेटांचं प्रमाण आहे, राईट ना. मग जसं आता बघा इथं आपण काय म्हटलं की सावित्री नदी आहे, दिसली तुम्हाला ही सावित्री नदी. या सावित्री नदीमुळे उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण निर्माण झालेलं आहे, राईट. आणि बानकोटची खाडी सांगितली होती. तसाच मित्रांनो इथे एक प्रश्न आहे, सावित्री नदी इथं रायगड जिल्हा असेल आणि रत्नागिरी जिल्हा असेल, या दोन जिल्ह्याच्या सीमेवर नदी वाहते. ओके, अजून एक क्वेश्चन सांगतो मित्रांनो, इथं पाताळगंगा नदी आहे. कुठली नदी आहे? पाताळगंगा नदी. तर ही ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्ह्याच्या सीमेवरनं वाहते. आणि त्याच्यानंतर इथे शुक नदी आहे, ही शुक नदी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. त्याच्या रिगार्डिंग आयोगानं क्वेश्चन विचारला होता. आता खाडी, खाडी म्हणजे काय असते? नदी समुद्राला मिळत असताना ओके समुद्राचं पाणी नदीच्या मुखापर्यंत आत घुसतो, तिथला भाग जो तयार होतो त्याला खाडी म्हटलं तर ही एक डेफिनेशन झाली. दुसरी एक डेफिनेशन असतं, समुद्राचं पाणी जमिनीमध्ये खोलवर आत घुसलेलं आहे आणि तो चिंचोळा पट्टा निर्माण झालेला आहे, तीन साईडनं जमीन आहे, अशा चिंचोळ्या पट्ट्यास खाडी देखील म्हटलं जातं. ओके, काही ठिकाणी आता डहाणूची खाडी असेल, राजपुरी खाडी असेल, इथं नद्या नाहीत, मग सेकंड वाले डेफिनेशन लागू होऊ शकते. बघा इथं डहाणूची खाडी आहे, बरोबर ना, पालघर जिल्ह्यामध्ये दातीवरा खाडी, आता वैतरणा नदीवरती दातीवरा खाडी बघायला मिळते. त्याच्यानंतर इथं नेक्स्ट बघा उल्हास आहे, वसईची खाडी बघायला मिळते. ठाणे अजून एक खाडी तिथं बघायला मिळते, जी ठाणे खाडी रामसर याच्यामध्ये आपल्याला विशेषने जे रामसर स्थळामध्ये त्याला काय केलं आहे, कन्सिडर केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथं मनोरा खाड खाडी आहे, मालाड आहे, माहीम आहे, मुंबई उपनगर, मुंबई शहर त्याच्यामधले असणार आहे. त्याच्यानंतर बघा अंबा नदीवरती धरमतरची खाडी आहे, त्याच्यानंतर कुंडलिका नदीवरती रोहा खाडी आहे. आता राजपूरची खाडी आहे, तिथं नदीच मिळत नाही, मग इथं सेम पुन्हा काय असणार आहे, समुद्राचं पाणी जमिनीत खोलवरात घुसलेलं आहे. ओके, आता या सगळ्या असणार आहेत, ह्या कुठल्या असणार आहेत मित्रांनो, रायगड जिल्ह्यामधल्या. ओके, त्याच्यानंतर बानकोटची खाडी बरोबर सीमेवरती, ज्याच्यामध्ये आपण उत्तर कोकण दक्षिण असं म्हटलं होतं, त्याच्या सीमेवरती असणार आहे. आता भारजा नदीवरती केळशी खाडी आहे, वशिष्ठीवरती दाभोळची खाडी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शास्त्रीवरती जयगडची आहे, ओके, भाट्टे काजळी आहे, त्याच्यानंतर मुचकुंदीवरती पूर्णगडची आहे. त्याच्यानंतर बघा इथं काजवी जैतापूर, शुक असेल विजयदुर्ग, आता इथं बरोबर सीमेवरती आलेली खाडी बघायला मिळते, राईट. त्याच्यानंतर बघा देवगड देवगड, आचरा आचरा, गड कलावली, कर्ली कर्ली, तेरेखोल तेरेखोल, जी नदी ती खाडी. आता खाड्यांच्या रिगार्डिंग तुम्हाला क्वेश्चन असतो उत्तर दक्षिण क्रमाने मित्रांनो, खाड्यांचं लोकेशन देतील, खाड्यांची नावं देतील आणि उत्तर दक्षिण क्रमाने लावा. याच्यासाठी एक सुंदर ट्रिक्स बनवलेला आहे. काय ट्रिक्स आहे बघा की डहाणूचा डहाणूचा दात वसईच्या खाडीत पडला, खाडीत पडला सेंटेन्स जुळवण्यासाठी. ओके, बघा डहाणूचा म्हणजे डहाणूवरनं डहाणू, दातवरनं दातीवरा, वसईच्या वरनं वसई. ठीक आहे, खाडीत पडला हे सेंटेन्स जुळवण्यासाठी. मग इथं लक्ष ठेवायचं, मग काय म्हणायचं, मग मग वरनं काय लक्षात ठेवायचं, एम थ्री करायचं. एम थ्री, एम थ्री म्हणजे काय, मनोरा, मालाड आणि माहीम. आणि या गच काय करायचं, गच ध करायचं. म्हणजे आपण आनंदीबाई कटकारस्थान इतिहासमध्ये वाचलं असेल, धराचं मारा झालं, तसं आपण खाडीचं कटकारस्थान करायचं, गच ध करायचं, धरमतर. बघा नेक्स्ट, रोह्याच्या रोह्याच्या राजाने राजाने बाण बाण का मारला. आता मारला सेंटेन्स जोडण्यासाठी बघा, आता रोह्याच्या वरनं रोहा खाडी, राजाने वरनं राजपुरी खाडी, बाणवरनं बाणकोट खाडी, का वरनं केळशी खाडी, बरोबर ना, का मारला. ओके, त्याच्यानंतर बघा डी जे, काय लक्षात ठेवा, डी जे, डी वरनं दाभोळ, जे वरनं जयगड. डी जे कुणाचा आहे, आता डी जे सौरभ वगैरे असे वेगवेगळे नाव असतात बघा ते डी जे गाणे ऐकताना, तसं डी जे बापूजे, डी जे कुणाचा आहे, बापूजे, बापूजे वरनं भावरनं भाट्टे, पूर्ण पूर्णगड, जे वरनं जैतापूर. डी जे बापूजे वाजवायचं कुठं आहे, वाजव व्हीटी स्टेशनला, व्ही ओके, आणि इथं टी मधल्या चार फक्त राहतात मित्रांनो, व्ही म्हणजे विजयदुर्ग, टी म्हणजे तेरेखोल, देवगड, आचरा, कलावली आणि कर्ली अशा चार ट्रिक्स मध्ये बसत नाहीत. बावीस खाड्यापैकी मित्रांनो अठरा खाड्या या ट्रिक्स मध्ये बसतात. डहाणूचा दात वसईच्या खाडीत पडला, त्याच्यानंतर मग एम थ्री करायचं, गच ध करायचं, रोह्याच्या राजानं बाण का मारला, डीजे, डीजे कुणाचा, भापूजे, वाजव कुठं, व्हीटी स्टेशनला. या ट्रिक्सनुसार तुमच्या अठरा खाडी लक्षात राहतील. त्याच्यानंतर नद्यांच्या सीमेनुसार प्रश्न सांगितला आहे, पाताळगंगा, सावित्री, शुक, तीन क्वेश्चन तुम्हाला फिक्स, त्यातला एक क्वेश्चन ऑलरेडी आयोगाने विचारलेलाच आहे. आणि खाड्यांसोबत बेटांचा भाग असतो. बेट म्हणजे काय, समुद्रामध्ये असणारे तीन प्रकारचे बेट आहेत, प्रवाळ बेट, ज्वालामुखी बेट असणार आहेत, आणि कशाचे असणार आहे सांगा मित्रांनो, नदीने वाहून आणलेले जे गाळाची बेटं असतात, न्यू मूर बेट तुम्ही बघितलं असेल तर तशी तीन बेटं आहेत. चारी बाजून काय असणार आहे, पाणी असणार आहे आणि जमिनीचा भाग उंच वरती आलेला असतो. मड बेट आहे, ओके, कुठं बघायला मिळणार तुम्हाला, ठाणेच्या इथं वरती बघायला मिळतं, पालघरच्या इथं. साष्टी मुंबईमध्ये आहे, ओके. मुंबई, आता मुंबई हेच सात बेटांचं शहर आहे, माहीम, परेल, वरोली, माझगाव, बॉम्बे, लिटल आणि म्हणजे असं छोटासा कुलाबा, मोठा कुलाबा अशा टाईपमध्ये बघायला मिळतं. आता कुलाबा असेल, घारापुरी असेल, उंदिरे, खांदेली, जंजिरा ही सगळी रायगड जिल्ह्यामधली असणारी बेट आहेत, लक्षात ठेवायचं. सिक्वेन्स विचारला जातो, उत्तर दक्षिण क्रमाने बेटांचा सिक्वेन्स लावा, त्याच्यामुळे कन्फ्युज व्हायचं नाही. बऱ्यापैकी मुलं उंदेरी आणि खांदेरी इथं काय करतात, खांदेरीला वर घेतात, उंदेरीला खाली ढकलतात, परत उंदेरीवर खांदेरी, इथं कन्फ्युज. उंदेरे, खांदेरी, जंजिरा, परत कासा बेट आलेला आहे आणि त्याच्यानंतर कुर्टे बेट. मित्रांनो या कुर्टे बेटावरतीच काय असणार आहे, महाराष्ट्रामध्ये असणार आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे, तो कोणत्या बेटावरती आहे मित्रांनो, कुर्टे बेटावरती. ओके, मग या कोकणाची आपण संपूर्ण माहिती बघितली.
संपूर्ण म्हणजे थोडक्यात माहिती बघितलेली आहे. आता या कुर्टे बेटावरतीच जसं मगाशी तुम्हाला एक इमेज दाखवलेलं आहे मी, इमेज बघा कोणती असेल तर ही नारळीचं झाड दिसतं का तुम्हाला मित्रांनो? बघा, हे जगातील महान वैशिष्ट्य होतं, नारळीला दोन फांद्या होत्या, पण जवळपास दोन हजार चार साली त्याच्यावरती वीज पडली आणि हे कोकणातील नव, भारतातील नव, महाराष्ट्रातील असणारं महान वैशिष्ट्य लुप्त पावलेलं आहे मित्रांनो. ओके, तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण हा व्हिडिओ दोन टाईपमध्ये बघणार आहे, ज्याच्यामध्ये आपण आता कोकण टाईप कंप्लीट केलेला आहे. सेकंड लेक्चर आपण सह्याद्री आणि महाराष्ट्र पठाराच्या रिगार्डिंग असणार आहे. समजलं मित्रांनो? तर लेक्चर नक्की आवडल्यास लाईक करा आणि चॅनल आमचा जॉईन करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.